मंडळी, सध्या पावसाचे दिवस चालू आहेत आणि पावसाचे दिवस म्हटलं की ठिकठिकाणी फिरायला येणारी उत्साही पर्यटकांची गर्दीही आलीच. त्यातही धबधबा, नदी आणि पाण्याच्या ठिकाणी तर ही उत्साही मंडळी जरा जास्तच एक्सायटेड होताना दिसतात. त्यामुळे पावसाच्या दिवसात पर्यटनाच्या ठिकाणी अनेक जण वाहून गेल्याच्या घटना घडल्यात. आता काल दुपारीच लोणावळ्यातून अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लोणावळ्याजवळील bhushi dam इथं वर्षाविहारासाठी आलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण भुशी डॅममध्ये वाहून गेल्याची घटना घडली आहे. यामध्ये चार लहान मुलं आणि एक महिला यांचा समावेश आहे. हे सर्वजण पुण्यातले रहिवासी असून भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातल्या वॉटरफॉल, जो रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून ओळखला जातो, तिथे हे अन्सारी कुटुंब वर्षाविहाराचा आनंद लुटत होते. पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे या कुटुंबाला अंदाज आला नाही आणि काही सेकंदातच सगळं कुटुंब वाहून गेलं. म्हणूनच नेमकी काय घटना घडली लोणावळ्यामध्ये, अख्खं अन्सारी कुटुंबच भुशी डॅममध्ये कसं काय वाहून गेलं, पावसाळ्यात फिरायला जाणं हे इतकं धोकादायक झालंय का, सगळंच व्यवस्थित समजावून घेऊयात. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, पुण्याच्या हडपसर भागातल्या सय्यदनगर इथलं अन्सारी कुटुंब. लग्न सोहळ्याच्या निमित्तानं हे सर्व कुटुंबीय आणि नातेवाईक एकत्र आले होते. चार दिवसांपूर्वी त्यांच्या घरात एक लग्न पार पडलं, त्यामुळे घरात आनंदाचं वातावरण होतं. मात्र या आनंदी कुटुंबावर काल दुःखाचा डोंगर कोसळला. लग्नासाठी आग्रा इथून नातेवाईकांसह अन्सारी कुटुंबीय पावसाळी पर्यटनासाठी लोणावळ्याला आलं होतं. मात्र धबधब्याच्या पाण्याची पातळी अचानक वाढल्यानं अन्सारी कुटुंबातील पाच जण वाहून गेले. आता या संदर्भात कुटुंबातील मजर अन्सारी यांनी सांगितलं की माझी बहीण गुलजार अन्सारी यांचे तारिक अन्सारी सोबत लग्न झाले. आग्र्यावरून काही नातेवाईक या लग्नासाठी आले होते. पुण्यातील लोणावळा इथं हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ असल्यामुळे नातेवाईकांनी लोणावळ्याला जाण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे अन्सारी कुटुंबातील दहा जण सकाळी लोणावळ्याला फिरायला गेले होते. त्यावेळी अन्सारी परिवारातील हे सदस्य एका धबधब्याच्या पाण्यात भिजण्याचा आनंद लुटत होते. त्यावेळी भुशी डॅमच्या परिसरात आणि पठारावर मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे धबधब्याच्या पाण्याची पातळी वाढत गेली. मात्र त्याची कल्पना अन्सारी कुटुंबियांना आली नाही. मग काही कळण्यापूर्वीच पाण्याचा मोठा प्रवाह आला आणि हे सर्वजण त्या धबधब्यात अडकले. मदतीच्या अपेक्षेनं काठावरील लोकांकडे पाहणारे अन्सारी कुटुंबीय पाण्याच्या प्रवाहाच्या वेगानं वाहून गेले. त्यापैकी एक मुलगी आणि एक पुरुष वाचले. नूर शाहिस्ता अन्सारी वय पस्तीस, अमिना आदिल अन्सारी वय तेरा, मारिया अन्सारी वय सात, हुमेदा अन्सारी वय सहा आणि अदनान अन्सारी वय चार, सर्व राहणार सय्यदनगर हडपसर अशी भुशी धरणाच्या मागील बाजूस असलेल्या धबधब्याच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्यांची नाव आहेत.
काल दहा पैकी पाच जणांना वाचवण्यात यश आलं होतं, तर पाच जणांचा पाण्यात वाहून गेल्यानं मृत्यू झालाय. त्यातल्या चौघांचे मृतदेह सापडले तर एकाचा शोध सुरू आहे. या सर्वांमध्ये एक महिला तर इतर लहान मुलांचा समावेश आहे. ज्या पाच जणांना वाचवण्यात आलं त्यापैकी एका लहान मुलीच्या हृदयाचे ठोके बंद पडले होते. तेव्हा तिथे पर्यटनासाठी आलेल्या दोन डॉक्टरांनी तात्काळ तिला सी पी आर दिला आणि माउथ टू माउथ ब्रिदिंगने तिला जीवनदान दिलं. ही मुलगी ही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली होती. जेव्हा तिला वाचवण्यात आलं तेव्हा तिच्या हृदयाचे ठोके बंद पडलेले होते. शिवदुर्ग मित्र आणि शहर पोलिसांच्या मदतीनं ही शोध मोहीम राबवली गेली. स्थानिक प्रशासन आणि आपत्कालीन सेवांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आहे. शोध मोहिमेत प्रगत उपकरणे आणि तंत्रज्ञानाचा वापर केला जात असून या पाच जणांच्या शोधासाठी संपूर्ण प्रयत्न सुरू होते. आता ही घटना घडताना स्थानिकांनी आणि पर्यटकांनी ही दुर्घटना पाहिली. त्यांच्या माहितीनुसार कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याच्या वेगामुळे त्यांचा प्रयत्न निष्फळ ठरला. पण एकूणच या घटनेमुळे स्थानिक आणि पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मंडळी, भुशी धरण परिसर हा वर्षाविहारासाठी प्रसिद्ध आहे आणि दरवर्षी पावसाळ्यात अनेक पर्यटक इथे येत असतात. मात्र पावसाळ्यात पाण्याच्या वेगामुळे आणि धबधब्याच्या तीव्रतेमुळे अशा दुर्घटनांचा धोका वाढतो. म्हणूनच प्रशासनाने पर्यटकांना सुरक्षिततेच्या सूचना दिल्यात आणि धोकादायक ठिकाणी जाण्यास मनाई केली आहे. पण आता या दुर्दैवी घटनेनंतर मात्र अन्सारी कुटुंबातील इतर सदस्य आणि नातेवाईक दुःखात बुडालेत. आता अशा प्रकारच्या बऱ्याच घटना पावसाळ्यामध्ये घडत असतात. आता परवाच ताम्हिणीतील प्लस व्हॅलीमध्ये गेलेला एक तरुण धबधब्यात खेळताना पाण्याचा अंदाज न आल्यानं धबधब्यात वाहून गेला. रविवारी संध्याकाळपर्यंत या तरुणाचा तपास लागला नव्हता. पावसाचा जोर वाढल्यानं संध्याकाळी शोध मोहीम थांबवण्यात आली. स्वप्नील धावडे असं धबधब्यातून वाहून गेलेल्या तरुणाचं नाव असून तो पिंपरी चिंचवड भागात वास्तव्यात होता. एवढंच नाही तर कालच साताऱ्यातल्या केळवली धबधब्यात सुद्धा एक तरुण वाहून गेला असून त्याचं शोध कार्य सुरू आहे. एकूणच पावसाळ्याच्या दिवसात बाहेर फिरायला जात असताना आपण सर्वांनी योग्य ती काळजी घेतली पाहिजे. आपण कुठे फिरायला जातोय तिथल्या ठिकाणची योग्य ती माहिती आपल्याला असावी. प्रशासनानं दिलेल्या सूचना आपण योग्य पद्धतीनं पाळल्या पाहिजेत. एन्जॉय करण्याच्या नादात आपण आपला अतिउत्साहीपणा टाळला पाहिजे. लहान मुलांची तर अशा ठिकाणी विशेष काळजी घेतली पाहिजे. धोकादायक ठिकाणापासून लांबच राहिलं पाहिजे. आणि हे जर तुम्ही पाळलं नाही तर तुम्ही तुमचं हसतं खेळतं आयुष्य बिनकामाचं धोक्यात घालाल. त्यामुळे आनंदित राहण्यासोबतच सुरक्षित राहा. पण काल घडलेल्या या घटनेबद्दल तुमचं म्हणणं नेमकं काय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी विषयच भारी या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.